नमस्कार शेतकरी मित्र, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री बारकू भाऊ साळुंके, गाव मानेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज आपण जो प्लॉट बघता ते हा जवळपास चौदा महिन्याचा हा प्लॉट झालेला आहे आणि या मागच्या दोन तीन महिन्यामध्ये म्हणजे श्री बारकू भाऊंनी मागील ऑगस्ट महिन्यामध्ये मी यांच्याकडे प्रथमच व्हिजिटला आलो होतो. मागील वर्षी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या हिशोबाने श्री बारकू भाऊंनी या झाडांची लागवड केल्यानंतर ज्यावेळेस आपण या झाडांची अवस्था बघितली होती तर त्यावेळी झाडांची जी उंची आहे किंवा जी झाडाचा जो घेरा आहे किंवा जो कॅनोपी मॅनेजमेंट आपण म्हणतो हा साडेतीन चार फुटाचा होता. पण मागील एक तीन महिन्यापासून बारकू भाऊंनी सातत्यपूर्ण बागेमध्ये काम केल्यामुळे आपल्याला झाडामध्ये चांगली ग्रोथ ही मिळाली, चांगल्या प्रकारची काडी आपल्याला भरून बघू शकतात आपण. आणि जो फुटवा आपल्याला आवश्यक आहे पहिल्या चौदा पंधरा सोळा सतरा अठरा महिन्यामध्ये झाड पकडण्याच्या हिशोबाने त्या दृष्टिकोनाने आपण या झाडाचं नियोजन हे केलेलं होतं. मागील एक सहा सात महिन्यापूर्वी श्री बारकू भाऊंनी एक जून महिन्यामध्ये अद्रक या पिकाची सुद्धा लागवड केलेली होती. आपण अद्रक हे पीक बघू शकतो. आज या अद्रक पिकाला जवळपास सहा महिने पूर्ण झालेले आहे आणि येत्या एक दोन तीन दिवसामध्ये मार्केटला जे भाव चालू आहेत सध्या अद्रकीचे तीन हजार बत्तीसशे पस्तीसशेच्या हिशोबाने, त्या हिशोबाने जी अद्रक निघेल तरी सरासरी सत्तर ते पासष्ट सत्तर क्विंटलच्या हिशोबाने सात क्विंटलच्या हिशोबाने त्यांनी बेणं लावलेलं होतं. आणि अद्रक हे मेन पीक नसून डाळिंब हे मेन पीक असताना आत्तापर्यंत अद्रकीचं उत्पन्न आपल्याला साठ सत्तर क्विंटल जरी निघालं तरी आपण जो बागेला लागवडीपासून तर आत्तापर्यंत जो खर्च केलेला आहे म्हणजे जवळपास श्री बारकू भाऊंनी दोन लाख रुपये खर्च केलेले आहेत बागेला. त्याच्यामध्ये इनलाईन आली, नवीन डाळिंबाची लागवड, डाळिंबाची रोपं, बेसल डोसेस, त्यानंतर बांबूची स्टेकिंग म्हणा, तीन ते चार वेळेस त्यांनी छाटणी घेतलेली आहे, शूट काढण्यासाठी मजुरी गेलेली आहे आणि ड्रीपच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळे खतांचं प्रयोजन हे केलेलं आहे. मागील एक तीन महिन्यापासून आपण या बागेला दहा ते बारा स्प्रे दिलेले आहे श्री बायोकडनं आणि त्या हिशोबाने आपल्याला आत्तापर्यंत जो खर्च आहे, जो प्रोडक्शन कॉस्ट आहे डाळिंबाचा लागवड करण्याचा पानगळ दरेपर्यंत, तो आपण अद्रकीच्या माध्यमातून भरून काढतोय. बरेचसे जे उत्पादक आहे आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, खास करून फुलंब्री, गंगापूर, कन्नड तालुक्यात या भागात पण मोठ्या प्रमाणामध्ये डाळिंबाची लागवड होत असताना आपण आंतरपीक म्हणून अद्रक या विचार अद्रक या पिकाचा सुद्धा विचार करू शकतो. बरेचसे शेतकरी काय करतात की जे आपले बेड तयार असतात अद्रकीचे साडेचार बाय साडेचार फूट किंवा पाच फूट, त्या पाच फुटामध्ये आपण ज्या ठिकाणी अद्रक आपण लावलेली असते त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी अद्रक काढून त्या ठिकाणी अद्रक डाळिंबाचं झाड हे लावत असतो. पण हे अतिशय चुकीचं आहे, कारण की अद्रक या पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सूत्रकृमीचा प्रादुर्भाव असल्यामुळे ते सूत्रकृमी आपल्याला डाळिंब या पिकाला त्रास देत असतात. तर आपण बघू शकतात श्री बारकू भाऊंनी ज्या पद्धतीने अद्रक या पिकाची लागवड केलेली आहे, फक्त दोनच सऱ्या, जवळजवळ दीड फुटावरती सरी आहे त्यांची, आणि त्या हिशोबाने जून महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर आपल्याला आंतरपीक म्हणून फक्त डाळिंबाचं जे क्षेत्र आहे ते खाली पडू न देता त्याचा उपयोग श्री बारकू भाऊंनी व या गावातले सरपंच श्री अशोक भाऊ साळुंके यांनी सुद्धा हा प्रयोग केलेला आहे. हा यशस्वी प्रयोग आहे. कोणीही डाळिंबाच्या जवळ किंवा डाळिंबाच्या बेडवरती अद्रक ही लावू नये. अद्रक जर लावायची असेल तर आपण मधल्या गल्लीमध्ये लावू शकतो, हा सांगण्यामागचा दृष्टिकोन आहे. दुसरा दृष्टिकोन म्हणजे की श्री बारकू भाऊंनी मागील या तीन महिन्यापासून काय काय कामं केलं आहे त्याचा आपण थोडा आढावा घेणार आहे. ज्यावेळेस आपण ऑगस्ट महिन्यामध्ये यांच्या प्लॉटला व्हिजिट केली, या परिसरामध्ये म्हणजे मनेगाव हे जे गाव आहे वैजापूर तालुक्यातलं, या गावामध्ये डाळिंब या पिकाबद्दल खूप चांगल्या पद्धतीने जागरूकता ही निर्माण झालेली आहे. मागील एक दोन यशस्वी शेतकऱ्यांनी सात ते आठ वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आर्थिक उन्नती ही घडून आणल्यानंतर गावामध्ये सुद्धा त्या पद्धतीने जागरूकता निर्माण होत असताना आपल्या पंचकृषीमध्ये या गावामध्ये जवळपास तीस चाळीस एकर डाळिंब या पिकाची लागवड मागील या एक ते दीड वर्षात झालेली आहे. आणि जे कामं आपल्याला झाडांचे करायचे असतात बारा महिन्याचे झाल्यानंतर म्हणा किंवा दहा महिन्याचे झाल्यानंतर किंवा चौदा महिन्याचे झाल्यानंतर ते संपूर्ण कामं श्री बारकू भाऊंनी केलेले आहे. त्यामध्ये आपण ज्यावेळेस यांच्या बागेची ट्रीटमेंट ही सुरू केली त्यावेळेस आपण थोडी आखूड छाटणी घेतली होती. छाटणी आखूड घेतल्यामुळे काय होतं, जे आपले निघणारे शूट आहे ते शूट आपल्याला कॅनोपी मॅनेजमेंटमध्ये मॅनेज करता येतात, ते शूट आपल्याला खालून भरून काढता येतात. ज्यावेळेस शूट निघाले त्यावेळेस आपण झिरो बावन्न चौतीस, मॅजिक मिक्स, श्री प्लॅटिनो, त्यानंतर न्यूट्रिक्स रेड, त्यानंतर एम एस के, त्यानंतर हॅलो चेक हे ड्रिपच्या माध्यमातून दिलेले आहे. त्यानंतर ज्यावेळेस आपण पहिली छाटणी घेतली, छाटणी घेतल्यानंतर आपण ज्या ठिकाणी आपले ड्रिपर आहेत, खास करून खोडापासून आपले जे ड्रिपर आहे इथे बघू शकतात आपण एक ते दीड फुटावरती असायला हवे किंवा दोन फुटावरती आपले हे ड्रिपर असायला हवे. ऑगस्ट महिन्यामध्येच श्री बारकू भाऊंनी इंडी रूट शंभर ग्रॅम आणि प्रोमयुक्त बेस खतांचा वापर केल्यामुळे आपल्याला काडी ही अंगठ्यासारखी भरून आलेली ही दिसू राहिली. त्यानंतर स्प्रेच्या माध्यमातून काडी परिपक्व होण्यासाठी झिरो बावन्न चौतीस मायक्रोन्यूट्रंटचे वारंवार स्प्रे घेतल्यामुळे आपल्याला झाडामध्ये प्रचंड बदल हा दिसताना दिसतोय. तर मी नवीन डाळिंब उत्पादकांना सूचित करेन की जर आपले झाडं सहा महिन्याचे, आठ महिन्याचे, दहा महिन्याचे किंवा बारा महिन्याचे झालेले असतील आणि ते झाडं आपले तीन फूट चार फुटावर असतील तर आपण ट्रीटमेंट ही फॉलो करावी. त्या ट्रीटमेंटच्या माध्यमातून झाडाला मोठं करणं गरजेचं आहे. जसं आपण बघतो की लिंबाचं झाड हे एक खोडावर असतं किंवा दोन खोडावर असतं, त्या पद्धतीने पण त्याचा जो घेरा आहे किंवा त्याची जी कॅनोपी आहे जर आपण बघितली तर ती संपूर्ण सावली देते. त्याच पद्धतीमध्ये आपण या झाडांची निर्मिती ही केलेली आहे. तुम्ही बघू शकतात की या पद्धतीमध्ये झाडाचं कॅनोपी मॅनेजमेंट आहे. श्री बारकू भाऊंनी तार मारून बांबू रोवून या पद्धतीने झाडांना सपोर्ट पण या पद्धतीने दिलेला आहे. त्याच पद्धतीने श्री बारकू भाऊंनी हे जे खोड आहेत आपले, या खोडांना आपण सातत्यपूर्ण चुना आणि मोरचूत म्हणजे अर्धा टक्क्याचा बोर्डोचा स्प्रे केल्यामुळे काय झालं की ज्या खोडातून ज्या बुरशी निर्माण होतात त्या अटकाव आपण हा अतिशय चांगल्या पद्धतीने केलेले आहे. तर नवीन डाळिंब उत्पादकांना खास करून आता आंब्या बहाराची डाळिंब उत्पादक तयारी करतात आहे आणि त्या दृष्टिकोनातून आता आपल्याकडे वेळ हा थोडासा बाकी आहे. आज बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या हिशोबाने हा व्हिडिओ बनवण्यामागचं प्रयोजन हेच होतं की जे शेतकरी बांधव पंधरा डिसेंबर, पंधरा जानेवारी किंवा पंधरा फेब्रुवारीची तयारी करतात ते नवीन डाळिंब उत्पादक आहे, तर अशा शेतकऱ्यांनी या पद्धतीने काम करावं हा या व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश होता, असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेन. आभारी.